नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
malegaon मौजे वळवाडी गावात वन्य प्राणी बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश. दुपारी दोन अडीच वाजेच्या दरम्यान शेतकरी पोपट कारभारी पाटील ते त्यांच्या मळ्यात शेळ्या चारत होते. त्याचवेळी पोपट कारभारी पाटील यांच्यावरही बिबट्याने हल्ला केला व हाताला चावा घेतला. ही माहिती वन विभागाला कळताच वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळी पिंजरा लावून त्या बिबट्याला कैद करण्यात यश आले. यावेळी येथील वन विभाग वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल सोनल पवार, वनरक्षक स्वाती सावंत व दीपक हिरे, संतोष भदाने, अक्षय भांडे, गवळी रोजंदारी वनमज यांच्या अथक प्रयत्नाने बिबट्याला कैद करण्यात यश आले असून यावेळी गावातील ग्रामस्थांनी वन विभागाचे आभार मानत सुटकेचा निश्वास सोडला. शार्प न्यूज अजंग प्रतिनिधी संदीप पवार.
हा पाटील नमस्कार.
नमस्कार, बोला.
हा म्हटलं तुम्हाला गावले काय बिबट्या पकडा म्हणे.
हा, बिबट्या पकडा होता रातले.
बरं, कोणा मळात?
पोपट कारभारी ब- पाटील.
पोपट कारभारी पाटील त्याचा मळा हो, काल दिस पकडा का?
पाटील. हा, काल दिस दोन अडीच वाजता, म्हणजे दोन अडीच वाजता हल्ला होय ना त्या माणूसवर.
रात ना? कोण कोणा हल्ला का?
त्या याना पोपट कारभारीवर.
हा, स्वतः त्या शेतकरीवर.
हा, तडे बकऱ्या चारायचा त्यावर हल्ला होय ना, त्यांना हात बीतले चाई गेलचे.
हा. हा. अच्छा अच्छा.
हा, एक बकरी मार टाकेलचे.
हा हा.
वन विभागनी मग काल तेवढी वेळ पिंजरा लाया.
हा.
रातले अटक ना तो लई घ्यात मग.
हा.